जय तुळजाभवानी मित्रमंडळ, तारकपूर रोड, लाल टाकी, भारस्कर कॉलनी या ठिकाणी भंडारा व दांडियाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. कार्तिकी वाघमारे, तुळजाभवानी मित्रमंडळचे अध्यक्ष व तसेच भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती शहर जिल्हा उपाध्यक्ष साहेबराव शंकर काते यांच्या अध्यक्षाखाली कार्यक्रम पार पडला. 9 दिवसांचा उपवास ठेवून पायामध्ये चप्पल न घालता व तसेच भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. भाविकांनी भंडाऱ्याचा लाभ घेतला व महिलांनी दांडिया या कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळेस कार्तिका वाघमारे, सुशीलाताई, भारती कुचकरे, सिमकाते, मंदा काते, आकांक्षा भोसले, मंदा रोकडे, लक्ष्मीबाई गायकवाड, हिराबाई गायकवाड, सीताबाई रोकडे, अभिजित वाघमारे, अलंकार भोगले, महेश रोकडे, कुणाल रोकडे, विशाल वंजारे, प्रेम देठे, प्रेम राठोड, गौरव वाघमारे, विवेक भालेराव, विवेक भोसले आदी मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते.
वस्ताद साळव्यांचा साहित्य.
माझं नाव साहेबराव शंकर काते, राहणार लालटाकी, भारस्कर कॉलनी, अहिल्यानगर. भारतीय जनता पार्टीचा शहर जिल्हा अनुसूचित जाती जमातीचा अध्यक्ष, बहुउद्देशी कामगार नगर जिल्हा संपर्क प्रमुख. आज ह्या ठिकाणी लालटाकी भारस्कर कॉलनीमध्ये सालाबाद प्रमाणे नवरात्र उत्सव दरवर्षी या ठिकाणी आम्ही देवी बसवत आहोत. आमच्या सर्व माता बहिणी, सर्व कार्यकर्ते, वस्तीमधले सर्व लहान थोर सर्व ह्या ठिकाणी दरवर्षी नवरात्रानिमित्त देवीचा उत्सव करतो, देवीचा भंडारा घालतो. दरवर्षी गोरगरिबाला भोजन असतं, प्रसाद असतो. आजच सकाळपासून या ठिकाणी लालटाकी भागामध्ये सर्व नागरिकांना प्रसादाचा लाभ दिलेला आहे. सालाबाद प्रमाणे 10 वर्ष झाले या देवीचा उत्सव आहे. तुळजापूरची अंबाबाई दरवर्षी नवसाला पावणारी देवी आज ह्या लालटाकी भागामध्ये जागृत देवस्थान आहे. म्हणून ह्या देवीचा उत्सव दरवर्षी.
नवरात्राच्या निमित्ताने आम्ही सर्व मंडळाचे लोक आणि या मंडळाचा स्वर्गीय निलेश चांदणे या मंडळाचा अध्यक्ष होते. तुळजापूरची आई ह्या देवी ही नवसाला पावणारी माता आहे, जागृत देवस्थान आहे. म्हणून मी आज या ठिकाणी तुम्हाला विनंती करतोय की दरवर्षी आम्ही सालाबाद प्रमाणे वर्गणी करून पावत्या फाडून देवीचा जय जयकार करतो. सर्व माझ्या बंधू बहिणी, सगळे लहान थोर, सर्व आमचे कार्यकर्ते, सर्व झोपडपट्टीमधले सर्व रहिवासी हे देवीचा भंडाऱ्या करताना वर्गणीसाठी सालाबाद प्रमाणे आमच्या बरोबर आमच्या देवीचं मंडळाचं नाव तुळजा भवानी देवीचं. आणि आज आमची महिला 10 वर्षापासून हा कार्यक्रम ह्या ठिकाणी आम्ही घडवित आहोत. ती महिला या मंडळाची अध्यक्ष आहे. तुळजापूर भवानी मित्र मंडळाची अध्यक्ष कार्ताबाई वाघमारे, कार्तिकी वाघमारे ही या मंडळाची अध्यक्ष आहे. दरवर्षी सालाबाद प्रमाणे कार्तिकीबाई हे सर्व मंडळाची देखभाल सर्व 10 दिवस नवरात्रामध्ये देखभाल करतात, सर्व मंडळाकडे लक्ष देतात आणि त्यांच्या हस्ते प्रसादाचा लाभ सुद्धा गोर गरिबाला मिळतो. आणि प्रसादाचा लाभ देऊन आज सालाबाद प्रमाणे 10 वर्ष झाले. 10 वर्षापासून देवीचा आम्ही जे जे कार करतो आणि या ठिकाणी मंडप समोर नवरात्राच्या निमित्ताने बोलतोय की दरवर्षी या भागामध्ये आम्ही नवरात्रीचा कार्यक्रम, नवरात्रीचा निमित्ताने कार्यक्रम आम्ही साजरा करतो. आता 10 वर्ष झाले नवरात्राच्या निमित्ताने. उद्या दसरा आहे, शेवट दिवस आहे उद्याचा. उद्याचा शेवट दिवस झाल्यानंतर पुढच्या वर्षी परत आम्ही नवरात्र निमित्ताने वर्गणी करून, सार्वजनिक भंडारा करून, या ठिकाणी मंडप टाकून, देवीचा उत्सव करून आणि उत्सव आम्ही साजरा करतो आणि गोरगरिबाला प्रसादाचा लाभ देतो. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांचा, वीर लहूजी वस्ताद साळव्यांचा, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.